बघा, डाव्या कुशीवर असं झोपल्यानंतर गुरुत्वाकर्षणाच्या शक्तीनुसार गुरुत्वाकर्षणाची शक्ती खालच्या दिशेला खेचून घेत असते आणि आपलं पोट हे या बाजूला आहे, इकडे लिव्हर आणि इकडे जठर, तर पोटाच्या दिशेने हे अन्न जास्तीत जास्त खेचून घेतल्यामुळे पचन खूप चांगल्या प्रमाणे होतं. ज्यांना घोरण्याचा त्रास आहे, इवन आता आपल्या घोरण्यामुळे इतरांनाही त्रास होत असेल तरी सुद्धा आपण लक्षात घ्यायला पाहिजे आणि आपल्यालाही आपल्याच घोरण्याचा त्रास होऊन आवाजाने आपण उठू शकतो, त्यामुळे ही सवय लवकरात लवकर टाळलेलीच बरी. तर असं झोपल्यावर अशी मानही टिल्ट होते आणि मान टिल्ट झाल्यामुळे घोरणं थोडं थोडं कमीच व्हायला लागतं. त्यामुळे ज्यांना घोरण्याचा त्रास आहे त्यांनी सुद्धा डाव्या कुशीवरती वळून झोपा. तसंच गरोदर महिलांना सुद्धा ही बाजू योग्य ठरते, कारण या बाजूला वळल्यानंतर पोट खूप चांगल्या प्रमाणे इथे ठेवता येतं, असं वळून झोपता येतं आणि इथे पोटालाही आराम मिळतो. तसंच गुरुत्वाकर्षणाची शक्ती बाळाच्या दिशेला म्हणजे इथे खालच्या दिशेला रक्ताभिसरण खूप चांगल्या प्रमाणे करून घेते, त्यामुळे आपण या बाजूला वळून असं झोपू शकतो. तसंच जर ही नॉस्ट्रल ब्लॉक असेल, एक आपली उजवी नाकपुडी जर ब्लॉक असेल, सर्दीचा त्रास किती होतो, अगदी झोपेत असताना आपल्याला श्वासालाही त्रास होतो सर्दी असल्यावर, तर अशा वेळेस तुम्ही या बाजूला वळून झोपलात की तुमची राईट नॉस्ट्रिल ओपन होईल आणि ब्रिदिंग तुम्हाला चांगली करता येईल आणि सर्दीच्या त्रासामुळे मधून अधून जाग येणार नाही. तर असंही डाव्या बाजूला झोपणं फायदेशीर ठरतं.